झुंजार न्यूज महाराष्ट्र.
विद्यार्थ्यांनी गुन्हेगारी प्रवृत्तीपासून दूर राहावे. पोलीस अंमलदार तानाजी चंदनशिवे. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. आंबवडे, तालुका खटाव. पोलीस काका दिदी उपक्रम अधिकाधिक ज्ञान मिळावे. समाजातील गुन्हेगारी वाईट प्रवृत्तीपासून दूर राहून करिअरकडे लक्ष द्या. चुकीच्या पद्धतीने तुम्हाला कोणी त्रास दिल्यास पोलिसांशी संपर्क साधा, असे आवाहन निर्भया पथांतर्गत पोलीस काका पोलीस दिदी उपक्रमाचे तानाजी चंदनशिवे यांनी दिले. आंबवडे, तालुका खटाव येथील भूतेश्वर विद्या मंदिरात आयोजित पोलीस काका पोलीस दिदी उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. त्यावेळी आंबवडेचे पोलीस पाटील प्रशांत पाटोळे, मुख्याध्यापक संजय जगताप, सुनीता भोसले, संतोष देशमुख, विजयकुमार जाधव, रवींद्र पारधी, अर्चना माने, माधुरी पवार आदी ग्रामस्थ उपस्थित होते. श्री तानाजी चंदनशिवे म्हणाले, आधी आपल्या करिअरकडे लक्ष द्यावे. मोबाईलचा आवश्यक तेव्हाच वापर करावा. कोणत्याही परिस्थितीत आपली फसवणूक होणार नाही याची प्रत्येकाने काळजी घ्यावी. अनोळखी व्यक्तीशी सोशल मीडियावरून चॅटिंग करू नये. समाजातील अप्रवृत्तीचा विशेषतः शालेय विद्यार्थ्यांना त्रास होत असतो. त्यामुळे अनेकांचे शिक्षण थांबते. अशावेळी शिक्षक पालकांशी संवाद साधावा. आवश्यकता वाटल्यास पोलिसात तक्रार द्यावी. श्री पाटोळे म्हणाले, कोणत्याही व्यक्तीने केलेले स्पर्श हा गुड टच आहे की बॅड टच आहे हे आपणास लक्षात येते. त्यानुसार वेळीच अशा गोष्टींना पायबंद घाला. मुख्याध्यापक संजय जगताप यांनी मनोगत व्यक्त केले. संतोष देशमुख यांनी प्रास्ताविक केले. रवींद्र पारधी यांनी आभार मानले. वडूज पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री घनश्याम सोनवणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस काका व पोलीस दिदी पथकांतर्गत मौजे आंबवडे येथील भूतेश्वर विद्या मंदिर आंबवडे या ठिकाणी मुलींना कायदेविषयक माहिती देऊन मार्गदर्शन करण्यात आले. त्याचबरोबर संरक्षण अनुषंगाने प्रबोधन करून कोणास काही अडचणी असल्यास डायल करा 112 वरती तक्रार करण्याच्या सूचना केल्या. झुंजार न्यूज महाराष्ट्र, संपादिका सोनाली माने, बिदाल.